तर आज आपण मऊसूत असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 चम्मच तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं की काजू बदामचे काप, थोडीशी खसखस आणि नारळाचा चव जो आपण ओला नारळ किसून घेतलेला आहे तो टाकायचा. 1-2 मिनटं परतल्याच्या नंतर यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ आपल्या आवडीप्रमाणे टाकायचा. आता हे छान मिश्रण तयार करून घ्यायचं. आता दुसऱ्या कढईमध्ये 1 वाटी पाणी, थोडंसं मीठ, 1 चम्मच तूप टाकून उकळी आणायची. आणि इकडे सारणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. आता या पाण्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ टाकायचं. 1-2 मिनटं वाफून घ्यायचं आहे. आता या सारणामध्ये वेलची पूड टाकून थंड करायला ठेवायचं. इकडे उकडसुद्धा तयार झाली आहे. आता ती आधी ग्लासने किंवा वाटीने अशी छान मळून घ्यायची आहे गरम असल्यामुळे, आणि नंतर पाण्याच्या हाताने मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे मोदक छान अगदी नरम होतात आणि खूप वेळ नरम राहतात. तर इथे पीठसुद्धा मळून तयार झालं आहे. याचे सारखे गोळे कट करून घ्यायचे, याची पारी तयार करून घ्यायची आहे आणि मस्त अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आणि सारण भरून मोदक तयार करायचेत. इकडे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, म्हणजे आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत, त्यामुळे पाणी ठेवलं आहे. आता एका चाळणीमध्ये हळदीची पानं, त्याला तूप लावून घ्यायचं, तयार मोदक ठेवायचे आणि चाळणीवर ठेवून 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. वरून केशर लावायचा, मस्त तुपाची धार सोडायची आणि खायची. तर कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.